आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
भावना दुखवणाऱ्या चित्रपटावर कारवाई करण्याची शिवसेना शिंदे गटाची मागणी. परभणी जिल्हा प्रतिनिधी. हम दो हमारे बारा या चित्रपटाचे दिग्दर्शक, लेखक, डायरेक्टर, कलाकार, सेन्सर बोर्डावर या हरामखोरांनी संगनमत करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याने त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणीचे निवेदन शिवसेना अल्पसंख्याक शिंदे गटाचे शहराध्यक्ष सलीम इनामदार, शेख सरफराज, शेख सत्तार यांनी परभणीचे निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यामार्फत राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्याकडे करण्यात आले आहे. भारत देशात मुस्लिम बांधवांनी 900 वर्षे राज्य केले असून त्यावेळी अखंड भारत देश होता. 1947 पासून स्वातंत्र्यापासून भारत देशात स्वाभिमानाने राहणारे मुस्लिम अल्पसंख्याक बांधव यांना काही ना काहीतरी कारणाने डिवचण्याचा प्रयत्न भारत देशात जातीयवादी शक्तीकडून होत आहे. त्यातल्या त्यात हम दो हमारे बारा या नावाखाली चित्रपट काढणारा हरामखोर दिग्दर्शक कमलचंद, निर्माता रवी एस गुप्ता, वीरेंद्र भगत, संजय नागपाल, शिवबालक सिंग, लेखक सुफी खान, अन्नू कपूर व चित्रपटातील कलाकारांच्या संगनमताने खोडसाळपणा व जाणीवपूर्वक भावना दुखविणारे प्रकार केल्याने याविरुद्ध कठोर कारवाई करण्याची निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. इस्लाम ग्रंथाचे पवित्र कुराण शरीयतमध्ये ढवळाढवळ करून मुस्लिम समाज व मुस्लिम महिलांसंबंधी जाणून बुजून अतिशय गलिच्छ, आक्षेपार्ह, बदनामीकारक वक्तव्य व दाखवून इस्लाम धर्मातील मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक भावना दुखविणारे या चित्रपटावर दिग्दर्शक, लेखक, डायरेक्टर, सेन्सॉर बोर्ड, कलाकार व निर्माता व परवानगी देणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणीही शिवसेना अल्पसंख्याक शिंदे गटाचे शहराध्यक्ष सलीम इनामदार यांनी केली असून या निवेदनाच्या प्रती राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनाही ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहेत. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांनाही देण्यात आले आहेत.
आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की हे जे पिक्चर बनायलेत ह्याच्यामुळे दोन जातीमध्ये तेढ निर्माण व्हायला, असे पिक्चरावर बंदी घालायला पाहिजे आणि जे कोणी ह्याच्या पुढं जे असं करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकावं आणि असे पिक्चर बनवू नये, ज्या की आम्ही इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सर्व आम्ही एक मिसळून राहतात, तसंच मिसळून राहायला पाहिजे आणि हे असे म्हणून मी दोन शब्द सांगतो.
चित्रपट निर्माते हरामखोर, चित्रपट कलाकार हरामखोर, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न भारत देशात करत आहेत. ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून राष्ट्रपती यांनी गुन्हा दाखल करावा आणि कायमस्वरूपी ह्यांच्यावर बंदी घालण्यात यावी. हे अटल गुन्हेगार आहेत. कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माणाचा प्रयत्न करत आहेत.
भारत देश जेव्हा अखंड होता, अफगाणिस्तानपासून पाकिस्तान, बांगलादेश ते आशिया खंडापर्यंत 900 वर्ष राज्य देशावर मुसलमानांनी केलेलं आहे, परंतु कुठंच काय असा प्रकार करण्यात आलेला नाही. हे कोणाची पिलावळ आहेत हे कळायला मार्ग नाही आणि ह्यासारख्या परवर्ती लोकांना कायदेशीर कारवाई जर नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचे त्यांचं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. आज माननीय जिल्हाधिकारी RDC madam यांना निवेदन देण्यात आले शिवसेना अल्पसंख्याक सेनेच्या वतीने. ह्याच्यावर जर कारवाई नाही केली त्यांनी तर पुढील आंदोलन आम्ही उग्र वतीने करू.